Hello hello, mic check.
तुम्ही बोलू नका माझ्याशी.
ए, काय आलं तुला? कच्चा खाल्लं काय तुला कोणी मायकिंग मध्ये?
मी तुमच्यावरती चिडलीये. तुम्हाला माझ्यासाठी वेळच नाहीये. सारखं DJ DJ DJ.
अगं ए, जोपर्यंत आपला Zapuk zupuk डायलॉग साऊंड वर वाजत नाही ना, तोपर्यंत सिस्टीम चालू होत नाही. लय हवाय आपली सिस्टीम वर.
तरी सुद्धा मला बोलायचं नाही.
ए, तुला खुन्नस खुन्नस खेळायचे का? कॉम्पिटिशन खेळायची का समोरासमोर? घे मग गाणं. कसं आहे, साऊंड एकदाच लावायचा, समोरच्याला गार करायचा. एवढा घाण आवाज सोडणार आहे ना, Zhapuk zupuk Zhapuk zupuk.
440 current माझा उन्हाळा सोसल का? जोराचा झटका, जिव्हारी फटका, उन्हाळा सोसल का? मी वीज तळपते हाय, पाहुणा नाद करायचा नाही.
इथे मी कॉम्पिटिशन खेळायला ना आलीये.
घे मग ह्याच्यावर अजून एक.
घाबरला, मला घाबरला.
तू बस कॉम्पिटिशन खेळत, मी चालले.
जाने वाले जाने वाले जरा यहाँ के हम है राजकुमार.
काय चाललंय तुमचं दरवेळेस कॉम्पिटिशन कॉम्पिटिशन? कधी प्रेमाने मला मनवलंय का?
अगं बाई, रुसलं ग माझं ते बबड. घे मग त्याच्यावर अजून एक. Put your hands in the air.